नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करत आहे. मानसिक त्रासापासून कायमची सुटका होईल. स्वतःची चूक स्वतः विसरा तरच दुनिया विसरेल, नाहीतर कधीतरी कोणतीतरी गोष्ट केल्यामुळे किंवा न केल्यामुळे, बोलल्यामुळे आपण दुखावले गेलेले असतो. काही गोष्टीसाठी घरच्यांवर, नातेसंबंधांवर, व्यवसायावर आपण रागावलेले असतो. भूतकाळात आपल्या हातून काही चुका झालेल्या असतात ज्यांचा आपल्याला खूप पश्चाताप होत असतो. काही गोष्टी मनासारख्या झालेल्या नसल्यामुळे आपण निराश झालेले असतो. पण या सगळ्या गोष्टींचा सतत विचार करून त्यातून काही निष्पन्न होणार आहे का? घडून गेलेल्या बदलता न येणाऱ्या गोष्टींचा सतत विचार केलात तर तुमची सगळी भावनिक ऊर्जा त्यात वाया जाते. त्यामुळे तुम्ही नकारात्मक विचार करू लागता आणि मग त्यातून काहीच निष्पन्न होत नाही. मग अशावेळी तुम्ही त्या गोष्टी विसरायला हव्या, त्या विचारांमधून मुक्त करायला हवे आणि पुढे जायला हवे. स्वतःला त्या विचारांपासून वेगळे करणे कठीण आहे, पण अशक्य नाही. ती प्रत्येक व्यक्ती जिने तुम्हाला कोणत्याही प्रकारचे दुःख दिलेले आहे तिला माफ करा. माफ करणे कदाचित थोडे जड जाईल, कठीण जाईल, पण काळजी करू नका. जेव्हा तुम्ही तसं कराल तेव्हा लवकरच तुम्हाला हलकं हलकं आणि आनंदी वाटायला सुरुवात होईल. तुमचा राग, द्वेष जसजसा कमी होईल तसतसे तुमचे मन चांगल्या सकारात्मक विचारांनी भरून जाईल. माफ केलंच पाहिजे अशी सर्वात महत्त्वाची व्यक्ती म्हणजे तुम्ही स्वतः. तुम्ही आतापर्यंत केलेल्या, बोललेल्या, वागलेल्या सर्व चुकीच्या गोष्टीबद्दल स्वतःला पूर्णपणे माफ करायला पाहिजे. चुकीच्या केलेल्या बऱ्याच गोष्टी मनातून काढून स्वतःला माफ करायला कठीण जाईल, पण तुम्ही असा विचार करायला हवा की ज्या काही गोष्टी घडल्या तेव्हाचे तुम्ही आणि आत्ताचे तुम्ही यात बराच फरक आहे. तेव्हा तुम्हाला तेवढी समज नव्हती, अनुभव नव्हता, म्हणून तसं तुमच्याकडून घडले. अशा प्रकारे स्वतःला त्यातून मुक्त करा. त्या सगळ्या घडून गेलेल्या गोष्टी होत्या आणि आता तुम्ही वर्तमानात आहात. हो, पण त्या प चुका परत तुमच्याकडून होणार नाही याची काळजी घ्या. चुकांमधून धडा घ्या. जर तुमच्यामुळे कोणाला त्रास झाला आहे आणि त्यामुळे तुम्हाला त्रास होतो आहे तर तुम्ही त्या व्यक्तीला भेटा, त्या व्यक्तीशी बोला. बोलून प्रश्न सुटू शकतात. जर समोर जाता येत नसेल तर लिहून क्षमा मागा. लिहिण्यासाठी आता बरेच मार्ग खुले आहेत. त्या व्यक्तीची प्रतिक्रिया काहीही असो, माफी मागितल्यामुळे तुमचे मन शांत होईल आणि तुम्हाला मोकळे वाटेल. बाकी समोरच्या व्यक्तीवर सोडून द्या. कोणी आपल्याला काही वाईट बोलले की आपल्या मनाला ती गोष्ट खूप लागते, पण कोणी काही बोलेल मनाला लावायची काहीच गरज नाही.
विसरून जाता ते काय बोलले ते. लोक आपल्याबद्दल चांगले बोलतील, चांगले वागतील अशी अपेक्षा कधीच ठेवू नका. स्वतःला फक्त कामात झोकून द्या आणि पुढे चला. मग बघा तीच लोक तुमच्या कौतुक करायला कसे पुढे येतात. तुमच्यासोबत घडलेल्या गोष्टींना सकारात्मक दृष्टिकोनातून बघा. त्या सगळ्या अनुभवांनी कसे तुम्हाला एक हुशार चांगलं माणूस बनवले आहे यावर भर द्या. ज्या ज्या लोकांनी तुम्हाला दुखावले ज्यां त्यांचे आभार माना. त्यांच्यामुळेच तर आपण एवढे कणखर बनलो, अन्यथा असं होऊ शकलं नसतं. आयुष्यात अनपेक्षित आणि नको असलेल्या घटना पुढे भविष्यात घडत राहतील, पण त्यांचा हेतू फक्त तुम्हाला कणखर, निर्भीड आणि एक उत्तम माणूस बनवण्यासाठी असेल. आपल्या ऊर्जेचा आणि वेळेचा जास्तीत जास्त वापर आपण आपल्यात बदल घडवण्यासाठी, म्हणजे स्वतःला आधीपेक्षा चांगले बनवणे, करायला हवा. म्हणून झालेले गेलेले सगळे विसरून जा आणि आयुष्याच्या वाटेवर पुढे सकारात्मक वाटचाल करा. ते म्हणतात ना, झाले गेले विसरून जावे आणि पुढे पुढे चालत राहावे. धन्यवाद.